नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, जर मोठे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर मामी क्लास या नावाने सर्च करा, म्हणजे मॅथ्स फर्स्ट सेकंडचे व्हिडिओ मिळून जातील. चला तर मग अगदी पर्याय निवडा, यासाठी विचारले जाणारे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. जाता जाता आपण एक दोन मार्क मिळून जातो. चला तर मग रेषाने एक्स अक्षाच्या धनदिशेशी के दिले केलेले कोन दिले आहेत, त्यावरून रेषांचे चढ काढायचं आहेत. पहिला कोन दिलेला आहे पंचेचाळीस अंश. बघा आता ह्या पंचेचाळीस अंशाचा उत्तर कसं सोडवायचं, एका मार्कासाठी विचारलं, दोन मार्कासाठी प्रश्न आला, पर्यायी उत्तर काढायचं असेल तर सोडवायला सांगितलं तर या प्रकारे या प्रकारे रेषा आणि एक्स अक्षाच्या धन दिशेस केलेला कोन थिटा बरोबर किती दिलेला आहे, केलेला कोन बरोबर थिटा बरोबर पंचेचाळीस अंश. म्हणून चढ रेषेचा चढ बरोबर रेषेचा चढ बरोबर टॅन थिटा, म्हणून टॅन थिटा बरोबर टॅन पंचेचाळीस बरोबर टॅन पंचेचाळीसची किंमत किती आहे, त्रिकोणमितीच्या चार्टमध्ये आपण शिकलेलो आहोत, एक आहे. म्हणून रेषेचा चढ हे कशाने ओळखला जातो, यमणी. म्हणून रेषेचा चढ किती येईल बाळांनो, रेषेचा चढ बरोबर एक आहे ना. सोपं. या पद्धतीनं आपल्याला दुसरी गणितं सोडवता येतात बाळांनो. बघा तर मग आता काय काढायचं आहे आपल्याला, दुसरा पंचेचाळीस अंश झाला, साठ अंश, दुसरा साठ अंश. काय सांगितले, रेषेने एक्स अक्षाच्या धन दिशेस केलेला कोन कोन काय येणार आहे, बरोबर केलेला कोन बरोबर थिटा, थिटा बरोबर काय येणार आहे, थिटा बरोबर पंचेचाळीस अंश. म्हणून चढ बरोबर रेषेचा चढ बरोबर रेषेचा चढ बरोबर काय येणार आहे, रेषेचा चढ कशाने दाखवतात, M tan theta tan tan theta tan theta रेषेचा चढ बरोबर टॅन पंचेचाळीस अंश, किंवा इथं टॅन थिटा लिहा बरोबर खाली टॅन पंचेचाळीस लिहा चालतंय, बरोबर किती येणार आहे, वर्गमुळात तीन आला ना रेषेचा चढ. आता तिसरा आहे असंच, इथं किती आहे, नव्वद अंश आहे, इथं नव्वद अंश भरूया, इथं नव्वद अंश भरूया. हिची किंमत ठरवता येत नाही, किंमत ठरवता येत नाही. हे पर्यायासाठी पण झालं आणि दोन.